जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही सर्वजण या वेगळ्या लुकमध्ये तुम्हाला दिसलं असेल, आम्ही सर्व आहोत धारकरी आणि संभाजी महाराजांच्या समाधीला आम्ही नतमस्तक होण्यासाठी आता निघालो आहोत. तो प्रवास कसा असणार आहे, काय असणार आहे ते आता आपण पाहूया. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा पावणे अकरा झालेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर बाकी आपले जे इतर परिवारातली मंडळी आहेत ती येत आहेत. चला तर श्री स्वामी समर्थ, जय शंभूराजे, जय शिवराय.
जय शिवराय.
हे बघा, फायनली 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 आपली बस आलेली आहे आणि सर्व आपले धारकरी परिवार सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
दिसे मार्ग ना लक्ष सर्वस्वी दूर,
दिसे मार्ग ना लक्ष सर्वस्वी दूर,
अशा संकटी कोणी ना घाबरावे,
अशा संकटी कोणी ना घाबरावे.
शिवाजी चरित्रास भावे स्मरावे,
शिवाजी चरित्रास भावे स्मरावे. असंख्यात गेले विरोधात लोक,
तरी घालणे नाय मालाही भीक, जरी सागराये वडे शत्रू आले,
जरी सागराये वडे शत्रू आले,
शिवाजी आणि मावळे नाही भ्याले,
शिवाजी आणि मावळे नाही भ्याले.
करी घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ,
करी घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ,
असा सह्य निर्धार चित्तात ठेवू,
असा सह्य निर्धार चित्तात ठेवू.
शिवाजी आपत्ती पुढे नाही झुकले,
शिवाजी आपत्ती पुढे नाही झुकले,
जगी हिंदवी राज निर्माण केले,
जगी हिंदवी राज निर्माण केले.
अवघ्यास मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्या फुले,
राज्या फुले देशद्रोही तितके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यधरती संशयो नाही,
यधरती संशयो नाही,
देवगा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
श्लोक
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
समाज व्हावा,
समाज व्हावा,
म्हणून उरात धरूया,
म्हणून उरात धरूया,
शिवसिंह Chhava,
शिवसिंह Chhava,
डोळे दृष्टी अमुच्या
डोळ्यात दृष्टी अमुच्या
शिवशार्दुलांची
शिवशार्दुलांची,
हिंसा टिकाया चिरा हिंसतेला
अहिंसा टिकाया चिरा हिंसतेला,
हरिण रक्षणाला साठी वधा रावणाला
सदा मुक्तीसाठी हरा रावणाला,
असे नित्य पाळा शंभू व्रताला
असे नित्य पाळा शंभू व्रताला.
पुण्यश्लोक छत्रपती
Shivaji Maharaj की जय.
धर्मवीर छत्रपती
संभाजी महाराज की जय.
भारत
माता की जय. हिंदू धर्म की जय.
शिवरायांचे आठवावे रूप
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप
शिवरायांचा आठवावा प्रताप.
आम्ही आलो, महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. खरंच म्हणजे कंठ दाटून येतो. एकदा इकडे या, इकडची जी वाईब आहे ती तुम्हाला जाणवेल. इथे आल्यानंतर अक्षरशः डोळे भरून येतात आणि म्हणजे हे सांगण्यापेक्षा हे तुम्ही अनुभवणं खूप गरजेचं आहे. आणि महाराजांचा जो आता बलिदान मास आहे तो आता सुरू झालेला आहे. तर हा जो पहिला रविवार असतो फाल्गुन मासातला, तर त्या दिवशी सर्व इथे येतात आणि ही सुरुवात होते. रक्तदानाचा कार्यक्रम इथे हाती घेतला गेला आहे आणि त्यासाठी ते फॉर्म भरले जात आहेत आणि सर्व हे सेवेकरी. छत्रपती Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की.
वढू येथून छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक होऊन आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ.